माफी माफी. आर्ट बनवतायत महाराजांना.
लाखों का पालनहार उस दिन फूट फूट कर रोया था.
कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की मी मेहंदी भिजायला घातली होती आणि आज आहे शिवजयंतीचा दिवस, पण आजच मला वेळ आहे म्हणून मी मेहंदी लावून घेते आहे, कारण मी पुन्हा आणखी उद्यापासून बिझी असणार आहे. केस थोडेसे वाईट दिसत होते, तर इथे बघू शकता की तुम्ही मी स्वतःचं स्वतःच अशा पद्धतीनं मेहंदी लावते. तर झाली आहे माझी मेहंदी लावून, अगदी व्यवस्थित मला लावता येते. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहणार आहात शिवजयंतीची आमची तयारी, आमचं सेलिब्रेशन, सोसायटीतील शिवजयंती. तर जस्टच मी आत्ता ना सकाळी तुम्हाला मी दाखवलं की मी मेहंदी लावली होती, त्यानंतर केस धुतले, थोडंसं आरामच झाला आजसुद्धा, कारण विकनेस आहे मला खूप. आहोंनी मला स्वयंपाकामध्ये मदत केली, घरकामामध्ये सगळ्या मदत केली. आणि ना आता जस्टच मी हेअरस्टाईल करून आली आहे, ते पण माझ्याच सोसायटीतील सारिकाकडून. तर तिने ही अशी हेअरस्टाईल केली आहे, पाठून बघू शकता तुम्ही, दिसतीये. आज मी नंतर वेळेवरती गजरे आणि गुलाबाचं फूल लावणार आहे. आणि असं काही मी कोणता रोल करत नाही आहे, त्यामुळं मी खोपा वगैरे असं काही घातलेला नाही. आणि खरं सांगू का, माझं काहीच करायचा मूड नव्हता, मी सगळंच कॅन्सल केलं होतं. पण कल्पना पण बोलली आणि कल्याणी बोलली विशेष म्हणजे काल की नाही कर, असू दे, फोटो काढण्यापुरतं तर ॲटलिस्ट कर. तर ती पाठीमागे येल्लो साडी दिसतीये, तर ती कल्पनाची साडी आहे, काष्टा. मागच्या वर्षी मी पण बनवून घेतली आहे, पण आता पुन्हा तीच साडी यावर्षी नेसायचा मूड नाही आहे, म्हणून मी तिची साडी नेसते. आणि तिने ना रेड कलरची बाहेरून आणली आहे रेंटवरती. तर चला आता थोडंसं किचन ओटा क्लीन करायचं बाकी आहे आणि शिवाजी महाराजांचा ड्रेस, छत्रपती शिवाजी महाराजांचा ड्रेस थोडासा प्रेस करायचा आहे. त्याच्यासोबतच ही माझी मी साडीसुद्धा प्रेस करून घेते आणि व्लॉग माझा कंटिन्यू बघत राहा. इस्त्री करून झालेली आहे. इथे आहे हा महाराजांचा खालचा ड्रेस आणि ही वरची माझी काष्टा साडी. आणि महाराजांचं आगमन झालेलं आहे. पुढे या महाराज, महाराज पुढे या. <laughs> महाराजांना ना जरा दाढी कमी होती ना आणि मिशा, तर महाराज काहीतरी जुगाड करून आलेत. आणि ते क्रीम क्रीमवाला काढायचंय का नंतर?
धुवायचं असतं 20 मिनिटांनी.
म्हणजे त्यांनी कलर लावलाय का प्रॉपर?
हम्म.
आता महाराज मनावर घेणार आहेत दाढीचं आणि दाढी वाढवणार आहेत.
जरा थांब.
नेक्स्ट इयर नॅचरल दाढी असेल महाराजांना. पण महाराज म्हणतात एकदा एकदाच रोल करायचा. <laughs> मैत्रिणीनं आम्ही ना आता वाजताय दुपारचे 3:30, 5:30ला महाराजांना ॲक्च्युली 4:30 टायमिंग सांगितलं त्यांनी, तर 5:30ला तर ॲटलिस्ट तयार होऊन खाली जायचं आहे. आणि आम्ही आत्ता ना दोघंजण फेस पॅक लावून बसलोय. तर बघू शकता महाराज कसे दिसतायत. आणि मी त्यांची राणी. मी कोणती राणी?
सोयराबाई.
सोयराबाई लाडकी होती.
हं.
तर बघा,
सोयराबाई लाडकी होती, सईबाई जराशी थोडीशी कमी लाडकी होती.
सिरियसली असं काही नाही आहे. मी शुभांगीच आहे, मी कोणती राणी नाही आहे. मी आपल्या असंच जबरदस्तीच लुक बनवतीये, मी जसं तुम्हाला काल पण सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. आणि दम लागतोय मला बोलताना सुद्धा, एवढा विकनेस आहे. पण तरीसुद्धा प्रोटीन बार खाऊन, एनर्जी ड्रिंक पिऊन शिवजयंती सेलिब्रेट होणारच आहे. आणि मी आज सकाळपासून टॅबलेट सुरू केले आहेत. तर नॉर्डार्क नावाची मी टॅबलेट घेते.
क्रायना NCR.
तेच क्रायना NCR. दोन्हीमध्ये कॉन्टेंट तुम्ही चेक केले गुगलवर तर सेमच आहेत, कारण एका डॉक्टरनी नॉर्डार्क दिली होती, आता एका डॉक्टरनी क्रायना NCR दिली आहे. ती काय आहे तर ती हॉर्मोन्सची टॅबलेट आहे, ती हार्मोन माझे बॅलन्स करते. चला जाऊ द्या, सध्या मला डॉक्टरांच्याकडे जायला सुद्धा वेळ नाही आहे आणि ते अंगावर काढण्यात सुद्धा मला आता पॉईंट वाटत नाही आहे, कारण 15 दिवस होऊन गेले. हां, थोडं थांबतं, थोडं पुन्हा सुरू होतं, असं सुरू होतं. आता कंटिन्यू 4 दिवस जरा खूप जास्त त्रास झाला मला, खूपच जास्त, जो चेहऱ्यावर पण दिसायला लागला, विकनेस पण आला. तर महाराजांच्या तलवारीसुद्धा आम्हीच कागद लावून तयार केल्या आहेत, आरुणी, प्रितिशनी. तर त्या पण आहेत तिकडे, दिसतायत ते बघा. तर चला मग आता उरलेली कामं करून घेणार आणि आम्ही तयार होणार आणि महाराजांना पहिलं तयार करायचं. जय शिवराय. महाराजांचा मेकअप चालू आहे. स्किनची महाराज तुम्ही काळजी घेत नाही बघा, बिलकुल. खूप स्किन डॅमेज आहे. महाराजांचा एकच ॲब्रो मी डिफाईन केलाय. महाराज काय फरक <laughs> करतोय.
खूप फर्स्ट टाइम असलं काहीतरी करते.
इकडे आर्टिस्ट आर्ट बनवतायत महाराजांना.
हे तिरकं झालं का बघ बरं.
नाही, परफेक्ट आहे.
तुमचं कपाळ तिरकं आहे, मी बरोबर काढलंय.
चांगलं काढलंयस.
ठीक आहे, बस झालं एवढं मला असं वाटतं.
आहोंना मी महाराजांच्या रोलसाठी तयार करताना माझंच थोडंसं फाउंडेशन आणि कॉम्पॅक्ट लावलं होतं, बट माझी शेड त्यांना मॅच नाही झाली म्हणून त्यांनी पुन्हा तोंड धुतलं. आणि आता इथे बघू शकता की कल्याणी त्यांना रेडी करते. आणि खूप खूप thank you Kalyani की तू अगदी वेळेवर आलीस आणि तेही तुझी तब्येत बरी नसतानासुद्धा. तर इथे बघू शकता की तिने ब्रशनी ॲक्रेलिक कलर व्हाईट यूज करून आहोंना महाराजांच्या रोलसाठी तयार केलं आहे. तयार केलंय.
शुभांगी.
<laughs> अगं मला नको घेऊ, थांब की जरा, मी पण तयार होते ना जरा. अरे तुला ना जास्त तयार नाही करावं लागत, तू ऑलरेडी सुंदर आहेस.
जे नाजूक असतात ना त्यांना खूप तयार केले तरी चांगले नाही दिसत उलट, माहितीये? मिनिमम गोष्टींमध्ये.
नथ घालायची ना?
हो.
कल्याणीने मला असं अशा प्रकारे छान तयार केलं आहे. मी कॅमेरा इकडे घेते कारण मी दिसली पाहिजे ना. इकडे ये ना कल्याणी. तर ना तिकडे केलं की अंधार अंधार यायला लागला.
मी नाही रेडी केलंय, मेकअप तिनेच केलाय. मी फक्त गजरा लावलाय आणि काय लावलंय? हा, काहीच नाही बस.
आणि महत्वाचं म्हणजे मी लिपस्टिक नाही लावलेली अजून, कारण आम्ही चहा घेणार आहोत आता आणि चहा घेतल्यानंतर मग लिपस्टिक लावणार. आणि बरं का, कोणताही रोल नसताना इतकी तयार झाली आहे मी.
आणि ते पण आजारी असतात.
ते महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं. तर हे कल्याणीचेच दागिने आहेत आणि ती घेऊन आली आहे माझ्यासाठी. Thank you dear, thank you.
बर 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 बर, चहा द्या आम्हाला, चला.
<laughs> आणि हो, आम्ही ना लवकरच 2 दिवसात मी बरी होणार आहे आणि तिसऱ्या दिवशी मी <laughs> ट्रिपला जाणार आहे. तर आमचे येणारे व्लॉग नक्की बघा. आणि बाय the वे कल्याणीचे व्लॉग नक्की बघा, ती पण व्लॉगिंग करते.
ते
अरे वा, महाराज आले, महाराज आले, महाराज आले.
मी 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 काढते, मी काढते दोघांचा, मी काढते दोघांचा.
मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, महाराजांना मानाचा मुजरा.
बॅक कॅमेरा कसा होतो याचा? Back camera.
माझे छत्रपती
मुजरा कर, मुजरा कर, मुजरा कर, चल महाराजांना.
बिना दाढीचे मानाचा मुजरा. महाराज, तुम्हाला मुजरा स्वीकारावा, मुजरा स्वीकारावा.
महाराज तुम्ही गळ्यातली एखादी माळ काढून लगेच द्या.
तर महाराजांना आता चहा पाजण्यात येणार आहे. आणि हे ना आम्ही जुगाडू दाढी बनवलेली आहे, कशी वाटतेय सांगा. ठीक आहे, थोडीशी यांना पण लिपस्टिक लावायची का ग?
नको, लिप ग्लॉस लाव.
थोडं आपला लिप बाम चहा पिल्यानंतर.
हा, लिप बाम लाव.
हो, चहा तर पाजा.
हा.
हा हो, चहा
चहा पाजा.
हो.
पिल्यानंतर लावून देते मी तुला थोडी.
सईबाई आणि महाराज चहा बनवतात दोघे.
आणि कल्याणी, खूप खरंच thank you ग, कारण ना महाराजांच्या कपाळावरती जे काही करायचं होतं ना ते कल्याणीनं बनवलंय. कारण मी ऑलरेडी नॉर्मल माझे हात थरथरतायत, तर ते काढताना अजून फार थरथरले असते.
कापा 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 कापा, लगेच लगेच कापा. <laughs> परत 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 एकदा ऍक्शन ऍक्शन.
माफी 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 माफी.
<laughs> आई, ड्रामेबाज. आणि हिला बरं नाहीये, हिला बरं नाहीये, हिला बरं नाहीये.
माता आली, माता आली. कल्याणीच्या भाषेत माता आली. जसं ना कल्याणीना एक स्टेज परफॉर्मन्स केलाय तिने रिसेंटली.
ओ गॉड.
तिने पोस्ट नाही केला, पण ती करेल पोस्ट.
हा,
तिचा व्हिटॅमिन डी ना 5 झालाय, म्हणजे ती टोटली डिफिशियन्सी मध्ये गेलीये. पण स्टेजवर गेल्यावर जी काही तिच्यामध्ये माता आली आहे, तो डान्स परफॉर्मन्स बघितल्यावर तुम्हाला कळेल. तो नक्की बघा आणि तिला मी अपलोड करायला लावते.
बरं ठीक आहे.
असं आहे. दम लागला.
राणी साहेबा चहा उतूच गेला तिकडे.
नाही, मला दम लागला, बोलून बोलून दम लागला मला.
काजळ लावायचं का नाही आता?
हा?
काजळ.
महाराजांना काजळ होतं, थोडस लावायला लागतं बहुतेक, बहुतेक थोडस.
बघा बरं.
तू गुगल करून बघ फोटो.
एकदा व्हिडिओ, एकदा युट्यूबवर व्हिडिओ चेक करा.
होय होय होय,
अमोल कोल्हेंचा व्हिडिओ पाहा ना, त्यात असेल. ते लावतात बरं का अमोल कोल्हे, हा लावतात.
लावतात लावतात लावतात.
त्यांचं तर हे आहे, गाव जत्रा मैदानावरती आहे संभाजी महाराज.
आणि इकडे बघा, इकडे बघा, हा जुगाडू.
हा,
हे ना कल्याणीची साडी आहे ही. ती माझी बिंदी आहे, पण तिने आज हेअर एक्सेसरी म्हणून तिचा वापर केलाय.
हे सगळेच करतात असे, त्यात काही नवीन नाहीये.
हा
काय
ड्रेस.
त्यांना मावळ्याचं घालायचंय.
आवडत या ना.
आता मातोश्री आलेले आहेत.
हे बरोबर आहे का? ह्याचं जर आम्हाला काही गणित जमत नाही.
या
मातोश्री, तुम्ही सांगा हो जरा ते कसं घ्यायचं असतं.
कसं पकडायचं? असं असं
<laughs>
तसंच आहे ग.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तसंच आहे ना?
तिकडनं उभी राहा.
आईचा आणि मुलाचा शेला मॅच झालेला आहे.
या तुम्ही. तिघांचा पण मॅच आहे.
हो, तिघांचा पण मॅच आहे. तुमचं कसं आहे शेला?
काय
शेला नाही आहे त्यांना, मावळा आहे मावळा.
नाहीये का?
मावळे आहे आम्ही, आम्ही जी हुजूर करणार.
ओके ओके. <laughs> मला तर काय रोल आहे तेच माहित नाही. <laughs> मी दासी आहे आज, दासी
सांगितलंय ते संध्याकाळी पाय दाबून देणार.
दासी आहे.
आज सादर करण्यात येणाऱ्या शिवचरित्रामधली ही सगळी पात्र आहेत.
साबुदाणा वडा करायचा चालू आहे गरम गरम. नाही, ब्रेड पॅटीस आहे वाटतं.
ब्रेड पॅटीस भी आहे, साबुदाणा वडे.
साबुदाणा वडा पण आहे का?
हा, दही धपाटा.
ओके. किती रुपयाला आहे ब्रेड पॅटीस? ब्रेड पॅटीस कितीला आहे? Okay okay.
Taste.
Light पाहिजे का तुम्हाला ही? ओके, मी सांगते सिक्युरिटीला. आणि इकडे पाणीपुरीचा गाडा आहे.
आमच्या गॅलरीमधून खाली सोसायटी ही अशी काहीशी दिसत होती.
मी आणि कल्याणी ना वरती आलोय आता. आम्ही चहा घेतला तो आणि कल्याणी तू खाल्लंस ना काही? हा, तिनं खाल्लं ते ब्रेड पकोडा वगैरे. आणि आता पुन्हा खाली निघालो आहोत. खूप थकायला झालं होतं आणि महाराजांना ऑलरेडी मिरवणुकीमध्ये मी पाहिलं की ऑलरेडी त्यांना एक बायको आहे सोबत. मग म्हटलं नको दोन दोन बायका, आणि निघून आले मी वरती. आता पुन्हा आता महाराज पोडियमवरती येण्याची वेळ झाली. आता चला खाली बघूया पुन्हा पुढचा कार्यक्रम. चलो व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर अशा प्रकारे ढोल ताशांच्या गजरामध्ये महाराजांची मिरवणूक सुरू होती. इथून पुढचा कार्यक्रम नक्की बघा, खूपच एन्जॉय कराल तुम्ही.
राजे शहाजी जो बाळा जो जो रे जो.
साऱ्या विश्वास निनादते माझ्या शिवरायांची कीर्ती.
अथ स्वागतम शुभ स्वागतम.
ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म.
तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी, तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यानं फुटला घाम, याला कोण घालील यसने दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार दरबार झाला गप. एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा,
<laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठकलाला, पोटामंदी बिचवा ठकलाला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा गेला खानाचा कोटा बाहेर आला जी, बाहेर आला जी, जी, बाहेर आला जी, जी, जी.
स्थले कलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकामट्टमट्टमट्टमड्निनादवट्टमर्वयं चकार चण्डताण्डवस्तनोतु नः शिव शिवम्.
तानिया, मैं तेरे लिए कर्ज छोड़ के जा रहा हूं, इस मिट्टी की आजादी. महाराज, मानाचा शेवटचा मुजरा स्वीकार करावा. गड आला पर सिंह गेला. लाखों का पालनहार उस दिन फूट फूट कर रोया था. कोंढाणा को जीत कर तानाजी भगवे में समाया था.
कार्यक्रम संपल्यानंतर मी इथे असं थोडंसं फोटोशूट करत होते, त्यामधलाच हा सीन आहे.
अशा प्रकारे शिवजयंती आमची सेलिब्रेट झाली आहे आणि इतकी गडबड गडबड सगळीच गडबड. बरं वाटते मला आता पण या सगळ्या माहोलमध्ये आणि खूप सुंदर झाला कार्यक्रम. आता मी चेंज करायला वरती आले, कारण चेंज करून घरी मी चपात्या करून ठेवल्या होत्या दुपारी, त्या सगळ्या घेऊन आम्ही प्रियाच्या घरी निघालोय. बाजूची पण माझी मैत्रीण येते, कल्याणी पण थांबली आहे आणि आम्ही खालून पण खाऊ घेतलाय कल्याणीनं आणि आता आम्ही सगळे मिळून तिथे मस्त पार्टी करणार आहोत. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता आम्ही आहोत सगळेजण प्रियाच्या घरी आणि इकडे बघू शकता प्रियाच्या आहो छान मदत करतायत आणि पावभाजी खालून आणली आहे, पण प्रियाच्या घरी थालीपीठं वगैरे आहेत.
आता मेन रोल मध्ये यायला पाहिजे आम्हाला. नाही नाही, काय काय पावभाजीला तडका.
पावभाजीला तडका देत आहेत.
काही
किती छान, किती छान. अगं तेच बोलले, पावभाजीला तडका देत आहेत.
काही नाही, घोळा घोळा ना.
आणि इकडे डायनिंग वरती जेवणाची सोय केलेली आहे.
चॅनलला असं काय करतो?
आणि कल्याणी आणि हा कल्याणीच्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा.
ए प्लीज, असं सारखं सारखं म्हणू नकोस.
हा बरं, इकडे जाऊ द्या, सोडून द्या, सोडून द्या. हा, हे मावळे थकून आलेले आहेत, थकून आलेले आहेत. ही आमची छोटी खूप सारे डान्स परफॉर्मन्स करून आलेली आहे आणि बिचारी थकली आहे, लवकरात लवकर जेवायला द्यायला.
कुणीच घेऊन जात तिथंच पडले जात.
किती छान पंगत बसलीये, बाप रे, केवढे सारे पदार्थ आहेत खायला. आणि इथं आम्ही तिघी जण एका ताटात आहोत. या
आम्हाला ताटं कमी येतात.
ताट एक्स्ट्रा असून सुद्धा.
हा पराठा द्या मला.
कार्यक्रमानंतर छान अंगत पंगत झाल्यानंतर आम्ही मस्त मेरिडियनला आईस्क्रीमसुद्धा खायला गेलो होतो. आणि आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करूया. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. कार्यक्रम कसा वाटला हे नक्की सांगा.